वांग्याची भजी.
हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर खूप दिवस झाले मी लाईव्हला येत नाही आहे, कारण की मी इथे गावाला असल्यामुळे मला इंटरनेटचा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मी लाईव्ह घेत नाही आहे. तर बघू, मी 1-2 दिवसामध्ये लाईव्ह येईल आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देईल. आणि इकडे शनिवार रविवार असं असल्यामुळे ना, आता सध्या 2-3 दिवस त्याला भेटता पण येणार नाही मुलाला. आणि दुसरी गोष्ट होळी आहे, तर होळीचा पूर्ण व्हिडिओ मी आज माझ्या मोबाईलमध्ये शूट केला आहे. माझ्या माहेरी कशी होळी होते, कशी त्याची आरती बनते, आरती करतात, सगळं काही मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आज आवरून वगैरे मी आता जाणार आहे स्वामी समर्थाच्या मंदिरात. तर मी तुम्हाला पण मंदिरातला व्हिडिओ पण मी शूट करून तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा. आणि तर आंघोळ वगैरे करून मी आज आली आहे स्वामी समर्थाच्या मंदिरात. हे बघा, आमच्या इथे हे मंदिर खूप मोठं मंदिर आहे स्वामी समर्थाचं. तर चला आपण दर्शन घेऊया स्वामी समर्थ मंदिरात. खूप सुंदर असं मंदिरामध्ये डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असे POP वगैरे केलेले आहे आणि मंदिर खूप सुंदर आणि खूप मोठे मंदिर आहे स्वामी समर्थाचे. माझी भावाची बायको आणि मी आले आहे मंदिरात. तर शांत व निवांत असे खूप छान दर्शन झाले आहे. तर दर्शन घेऊन आता मी निघाले आहे घरी. तर चला जाऊया घरी, तयारी करायची आहे पूजेची. तर आता इथे होळीची आम्ही तयारी करत आहोत. असा नैवेद्य ठेवायला आमच्याकडे ही पद्धत आहे. पिठाने असे 6 खण बनवायचे आहे आणि मग त्याच्यामध्ये नैवेद्य ठेवायचा आहे.
किती तीन तीन.
पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान व्हिडिओ आहे मित्रांनो आजचा. हे जे थालीपीठ बनवले आहे मैद्याचे, ते प्रत्येक खणामध्ये एक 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 करून ठेवायचे असते. तर ते बघा, माझी वहिनी ठेवत आहे. प्रत्येक चौरसमध्ये एक एक असे मांडायचे आहे आणि खूप छान मांडणी होती ही. हे बघा, अशा पद्धतीने हे मांडायचे आहेत.
आपण कट कर मग नंतर थोडं.
तर त्यानंतर हे डाळवडे बनवले आहे, त्याच्यावर हे डाळवडे ठेवून त्यानंतर मग आपण त्याच्यावर दिवे ठेवणार आहोत. तर हे बघा, हे सगळे दिवे बनवले आहेत, ते दिवे सगळे आपण त्यावर ठेवणार आहोत. पूर्ण पूजा ही खूप सुंदर असते. ही होळीच्या दिवशी पूजा होते आमच्या इथे.
हे तुपाचे रेडीमेड दिवे असतात, हे आपण त्यामध्ये टाकून आपण पूर्ण दिवे लावणार आहोत. पूर्ण दिवे लावल्यानंतर हे खूप सुंदर असं दिसते.
लय भारी आरती म्हणतात. आपण नवरात्रात कशी आरती म्हणतो तशी आरती म्हणतात. आपल्या इथे नाही म्हणून देत.
भाऊ माझा आला आहे, पूजा करतोय. त्याच्या हातानेच पूजा दरवर्षी होते. दारू पितो पण देवाची पूजा वगैरे व्यवस्थित करतो माझा भाऊ. सगळे दिवे पेटवले आहे बघा. आणि माझी मुलगी लाडो तिथे मामाजवळ बसली आहे.
अंबाबाईचा जोग वाढ, अंबाबाईचा जोग वाढ, अंबाबाईचा जोग वाढ, अंबाबाईचा जोग वाढ.
थांब. याला असं परत फिर.
यायला हो सायकल घेऊन गेला, धाक लागत सगळा.
पाया पड. बघ, मला तुझ्या पाया पडू दे.
पूजा झाल्यानंतर नवऱ्याच्या पाया पडायच्या असतात. माझी भाऊजाई नवऱ्याच्या पाया पडतीये. हे माझे वडील आहेत, दर्शन घेत आहेत वडील माझे. वडिलांचे माझ्या वय झालं आहे, खूप म्हातारे झालेत बिचारे. ही माझी आई आहे बघा. इथे मी देवाचे दर्शन घेत आहे.
हा, थोडस.
देवाला एकच प्रार्थना आहे, देवा माझा मुलगा लवकर बाहेर येऊ दे.
अरे बस तू व्हिडिओ काढ.
पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो.
मग तू वाढून घे.
हा व्हिडिओ माझ्या घरातला होळीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर मी शूट केला होता, तो मी तुमच्यासोबत शेअर केला. होळीच्या दिवशी माझ्या माहेरी कसे साजरे करतात, काय करतात. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. बाय मित्रांनो, बाय.